ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. नाफेड आणि एन सी सी एफ या दोन्ही केंद्रीय संस्थांच्या माध्यमातून कांदा खरेदीची घोषणा झाली आहे. मात्र यामध्ये प्रत्यक्ष धोरण अस्पष्ट असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. जिथे कांदा उत्पादक जास्त आहेत तिथे खरेदी केंद्रांची संख्या कमी आहे. शिवाय धोरणात विसंगतीही आहे. त्यामुळे प्रत्यक्ष कांदा खरेदीमध्ये गोंधळ उडाला असून दोन्ही संस्थांचा कारभार संशयास्पद असल्याचा आरोप नामपूर तालुका सटना येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दिग्पाल गिरासे यांनी केलाय. यासंबंधी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार देखील केली आहे. मे महिन्यातील मान्सूनपूर्व आणि अवकाळी पावसाने बारामती कृषी उपविभागातील पुरंदर, बारामती, दौंड, इंदापूर तालुक्यातील सेहेचाळीस हजार दोनशे शहाण्णव शेतकऱ्यांचे चौदा पॉईंट सहासष्ट कोटी रुपयांचं नुकसान केलंय, असं उपविभागीय कृषी अधिकारी टी के चौधरी यांनी म्हटलंय. कोकणात संततधार पाऊस सुरू आहे. तिथल्या पानांच्या बाजारपेठा बंद ठेवल्या आहेत. परिणामी कोकणात पानांचा उठाव कमी झालाय. त्यामुळे पानांचे दर दबावात आहेत. सध्या पानांना एका डागाला एक हजार पासून ते पस्तीसशे रुपयापर्यंत दर आहे. त्यामुळे पान उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. चालू वर्षी मे महिन्यात अचानक पूर्वमोसमी पावसाने सुरुवात केल्याने जिल्ह्याच्या पश्चिम भागात अनेक गावातील शेतकऱ्यांची शेताची रानभाजणी आणि भाताची रोपे टाकण्याची कामे अर्धवट राहिली आहेत. त्यामुळे भविष्यात भात पिकाच्या उत्पादनावर परिणाम होईल अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. सर्वात स्वस्त किंमत असल्याने देशात युरियाचा वापर बेसुमार वाढत असून स्फुरद आणि पालाशचा वापर घटतो आहे. ही स्थिती बदलण्यासाठी युरियाच्या अनुदान धोरणात बदल करावा अशी आग्रही मागणी खत उद्योगाने केंद्र सरकारकडे केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बनावट बियाणे आणि कीटकनाशकांमुळे मोठे नुकसान होत असल्याचा शेतकऱ्यांच्या सार्वत्रिक तक्रारी आहेत. त्यामुळे बनावट बियाणे आणि कीटकनाशकांवर नियंत्रण आणण्यासाठी कायद्यात बदल केले जातील अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली आहे. खरीपातील कापूस तसेच सोयाबीन या दोन मुख्य पिकांना पर्यायी म्हणून शेतकरी मक्याकडे पाहत आहेत. या वर्षीच्या खरीपात मका बियाणाला मागणी वाढत असल्याचं लक्षात घेऊन बियाणे उत्पादक कंपन्यांनी प्रति बॅग तीनशे पन्नास ते चारशे रुपयांची दरवाढ केली आहे. एवढेच नाही तर अधिक मागणी असलेल्या विशिष्ट मका बियाण्यांची कृत्रिम टंचाई निर्माण करून चढ्या दराने विक्री सुरू आहे. भारतीय पोल्ट्रीच्या तीन रोगांवर प्रभावी एकच लस आंतरराष्ट्रीय औषध कंपनीने बोहिरिंगर इंगेलहाईमने लॉन्च केली आहे. या लसीमुळे भारतीय पोल्ट्री उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होईल असा दावा कंपनीकडून करण्यात आला आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.